नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सरस्वती शारदा, विद्येची देवता सरस्वती. दसऱ्याला तिचं पूजन केलं जातं. शिक्षणाची सुरुवात पाटीवर सरस्वतीचं चित्र काढून होते. या कुंदेंदू तुषारहार धवला ही शुभ्र वस्त्र घातलेल्या सरस्वतीच्या वर्णनाची प्रार्थना करून आपण अभ्यासाला सुरुवात करतो की विद्येची देवता सरस्वती शारदा आहे. सरस्वतीचं महात्म्य वेद काळापासून आहे. या काळी सरस्वती ही नदी होती. तिच्या काठावर अनेक व्रत केली जात असत. एक व्रत असं होतं, त्यात सरस्वतीच्या एका किनाऱ्यावरून गायींना घेऊन तीर्थयात्रेला निघायचं. वर्षाच्या बरोबर मध्याला विषुववृत्तावर नदी ओलांडायची. गायींची संख्या वाढत वाढत 1000वर झाली की सरस्वतीच्या काठावर या व्रताचं उद्यापन करायचं. महाभारत काळात बलरामाला युद्धात भाग घ्यायचा नव्हता, तेव्हा तो सरस्वती परिक्रमेला निघून गेला असा उल्लेख आहे. नद्यांना माता म्हणायची पद्धत तेव्हापासून आहे. सरस्वतीच्या काठी ऋषींना मंत्र स्फुरत असत. उपनिषदात प्रज्ञावृद्धीसाठी व वाणीत गोडवा येण्यासाठी तिची प्रार्थना करण्यात आली आहे. नदीच्या ओघवत्या अस्खलित प्रवाहाची तुलना वेदकाळापासून वाणीशी होऊ लागली. सरस्वतीच्या जन्मकथा असंख्य आहेत. मार्कंडेय पुराणात तिच्या उत्पत्तीचं स्पष्टीकरण आहे. ते असं की मायेपासून तीन जुळी झाली, ब्रह्मा आणि लक्ष्मी, रुद्र आणि सरस्वती आणि विष्णू आणि पार्वती. दुसरं असं सांगतात की ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री हिला सूर्याच्या वरदानानंतर झालेली कन्या म्हणजे सरस्वती. तिचा जन्म शरद ऋतूत शुक्ल प्रतिपदेला झाला. त्या दिवशी शुक्रवार आणि स्वाती नक्षत्र होतं, म्हणून तिला शारदा म्हणतात. त्यामुळे शारदीय नवरात्र साजरी होते. या नवरात्रात अश्विन शुद्ध सप्तमीला सरस्वतीचं पूजन होतं.
सरस्वती ही बौद्ध जैनांचीही आराध्य दैवत आहे. या काळात नवीन पीक आलेलं असतं. नवीन धान्यानं तिची पूजा केली जाते. बंगाल आणि बिहारमध्येही तिची पूजा केली जाते. प्राचीन काळी ज्ञान मुखोद्गत केलं जात असे, लिहून ठेवण्याची पद्धत नव्हती. ज्ञान हे एका गुरुकडून शिष्याकडे असं पिढ्याने पिढ्या संक्रमित होत असे. ह्या प्रकारात एखाद्या गुरुचं अकस्मात निधन झालं तर त्याची विद्या त्याच्याबरोबर नष्ट होण्याची भीती असे. त्यामुळे सर्वप्रथम ते ज्ञान जैनांनी पोथीच्या स्वरूपात लिहायला सुरुवात केली आणि सरस्वतीची सर्वात प्राचीन प्रतिमा उत्तर प्रदेशात मथुरेजवळ कंकाली टीका टीला येथे आहे. ती जैन प्रतिमा आहे. आणि विशेष म्हणजे त्या प्रतिमेत पहिल्यांदा सरस्वतीच्या हातात पुस्तक आहे. सरस्वतीच्या हातात वीणा आली ती मध्यम युगात कधीतरी आली ती. सरस्वतीला वाणीची देवता म्हणतात, त्यामुळे तिचा संबंध संगीताशीही जोडला गेला आहे. वीणा ही जीवन संगीताचे प्रतीक मानली गेली आहे. आध्यात्मिक अर्थाने ती साधकांना सिद्धी देणारी आहे. सरस्वती ही नृत्य, गीत, वाद्य आणि काव्य या चार कलांची देवता आहे. म्हणूनच ती चतुर्गती या नावानेही ओळखली जाते. सरस्वती ही कायम शुभ्र वस्त्र नेसलेली असते. शुभ्र रंग हा निष्कलंक आहे. तसेच शुभ्र हंस हे तिचं वाहन आहे. हंसाला निरक्षीर विवेक असतो, त्यामुळे त्याला असामान्य ज्ञानाचं प्रतीक मानलं आहे. यावरून श्रेष्ठ साधकालाही हंस किंवा परहंस म्हणतात. बौद्ध परंपरेत मोर हे तिचं वाहन आहे. मोर हा नर्तनासाठी प्रसिद्ध आहे. नृत्य ही या कलेची देवता सरस्वती आहे. सिंधू संस्कृतीत सरस्वतीचं महत्व प्रचंड वाढलं होतं. सरस्वतीच्या काही प्रतिमांमध्ये तिच्या हातात अमृत कलश आहे. तो ज्ञानाचा अमृत कुंभ आहे. तिच्या हातात 51 पाकळ्यांचं कमळ आहे. संस्कृत बाराखडीतील अ पासून क्ष पर्यंतचे 51 अक्षर त्यातून व्यक्त होतात असं समजलं जातं.
सरस्वतीची शिल्प आणि प्रतिमा अगदी <clears throat> दुसऱ्या शतकापासून सापडतात, तरी तिची फारशी मंदिरं नाहीत. सरस्वती ही नदी होती. तिच्या काठी राहून ऋषीमुनींनी ज्ञानसंपदेचं जतन केलं. ती ज्ञानदेवता झाली. ती बुद्धिदेवता गणेश, जो सर्व कलांचा स्वामी, त्याच्याप्रमाणेच पूजनीय झाली. जीवनात ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. तेच मोक्षापर्यंतचं अंतिम ध्येय साधू शकतं. मोर हे तिचं वाहन असण्याचं कारण मोर हे मृतात्म्यांना स्वर्गापर्यंत घेऊन जातात, म्हणजे मोराला मोक्षापर्यंत नेणारा मानलं आहे. अशा समर्थक रूपकांनी देवीचं महात्म्य आपल्यापर्यंत पोचण्याचं कार्य त्या त्या काळात झालं आहे. तिचा एक मंत्र आपण रोज म्हणतो, नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसतम मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव.